नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून सनसनाटी बातमी. अमरावती वाहतूक पोलिसांचा दमदार कारनामा, चोरीची दुचाकी जप्त, गुन्हेगारीला आळा. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमरावतीच्या जयस्तंभ चौकात वाहतूक पोलिसांनी अंजनगाव सुर्जी येथून दहा जुलैला चोरीला गेलेली दुचाकी जप्त केली. वाहतूक कर्मचारी रोहित पाल, सचिन राठोड आणि नीलकंठ चव्हाण यांनी कर्तव्य बजावताना रॉंग साईडने येणारी नंबर प्लेट नसलेली दुचाकी थांबवली. दोन संशयितांनी कागदपत्रे दाखवण्याचे सांगून गर्दीचा फायदा घेत पळाले. पोलिसांनी डीजी पोर्टलवर पडताळणी केली असता ही दुचाकी निशिकेश राऊत यांच्या घराबाहेरून चोरीला गेल्याचे उघड झाले. अंजनगाव पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल होती. वाहतूक पोलिसांनी तातडीने दुचाकी जप्त करून अंजनगाव पोलीस ठाण्याचे पीएसआय दत्ता डैवरे यांच्याकडे सुपूर्द केली. ही कारवाई वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेने आणि कार्यक्षमतेने यशस्वी झाली, ज्याच्यामुळे त्यांचे योगदान अधोरेखित झाले. वाहतूक पोलिसांचा हा विजय कसा पुढे जाणार? अधिक अपडेटसाठी एसएमआर न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.